निपाणीजवळील लकडी पूल पाण्याखाली. निपाणी गवाणी रोडवर असणारे लकडी पूल आज दुपारच्या पावसाने तुडुंब भरून वाहायला लागले आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. गवाणीहून निपाणीकडे येणारे नागरिक व वाणी मठाकडून येणारे नागरिकांना या लहान पुलामुळे त्रास सहन करावा लागत आहे. पुलावर पाणी आल्यामुळे अडकूनच पडले आहे. तसेच हे पूल सखल भागात असल्याने वड्याला आलेले पाणी थेट पुलावरून वाहू लागले आहे. या पुलाच्या वाढीबाबत दैनिक पत्रात वारंवार बातम्या दिलेल्या असतानासुद्धा याकडे प्रशासन अधिकारी दुर्लक्ष केलेले आहे. यामुळे नगरपालिकेला आता तरी जाग येऊन दोन्ही बाजूला सारणी जे सी बीच्या सहाय्याने काढून पाण्याचा प्रवाह ओढ्यात जाण्यासाठी मार्गी लावतील काय, याकडे जाधवनगर व वाणी मठातील नागरिकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तरी लवकरात लवकर हे सर्व व्यवस्थित करून त्या नागरिकांचा होणारा त्रास कमी करावी अशी मागणी वाणीमठ व गवाणी जाणारे नागरिकांकडून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.